सध्या मी मोहोळ विधानसभा मतदारसंघातील तारापूर या अत्यंत महत्त्वाच्या गावामध्ये आहे आणि या गावामध्ये राजू खरे जे महाविकास आघाडीकडून उमेदवार आहेत त्यांची सभा झालेली आहे आणि यशवंत माने जे महायुतीकडून उमेदवार आहेत त्यांची सभा झालेली आहे. आता दोघांच्याही सभा झाल्यानंतर, दोघांचीही नेत्यांची उमेदवारांची भाषणं झाल्यानंतर तारापूरकरांचा नक्की कौल काय आहे हे मला त्यानिमित्तानं जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी मी तारापूरमध्ये आहे. होय, नमस्ते.
नमस्ते, बोला.
काय वर तुतारी हाय, तिकडे घड्याळ हाय.
तुतारी काय नुसतं बामरा भोपळा आहे नुसता. तुतारीचं काय बरमाचा भोपळा आहे तुतारी म्हणजे.
म्हणजे भरमाचा भोपळा आहे.
हा, मग काय त्यात काय घड्याळ ही व्यवस्थित आहे माहितीचं.
अरे शरद पवारांची तुतारी का चालत नाही?
चालत नाही. चालणार नाही. अहो, माहिती सरकारनं कुठं किती दिले, लाडकी बहीण असेल, 2-2 हजार शेतकऱ्याला दिले तर. हा, त्यामुळे आमचं तारापूरमध्ये घड्याळ चालणार.
तारापूर घड्याळ चालणार.
हा, चालणार.
आता इथल्या उमेदवाराचा जर विचार केला तर राजू खरे आहेत, यशवंत माने आहेत, कशी तुलना करताय?
यशवंत त्याचं काम चांगलं आहे. प्रत्येक गावाला मोठा निधी दिला त्यांनी. आमच्या गावाला जवळजवळ 10-11 कोटी निधी दिला. हा, त्यामुळं राजू खरेचा काय विषय?
राजू खरे,
ते आता नवीन आला नौका, त्याचं काय, त्याचं कार्य काम काहीच नाही ना.
ती नौकेत पण उमेश पाटील आहेत त्यांच्यासोबत.
कोण उमेश पाटील? ते त्या मोहोळ तालुक्यात त्याचा इथं आमच्या 17 गावात कसं मध्ये उमेश पाटलाचा जातीवाचक बोलतोय ती उमेश पाटील. हो.
काय मग ह्यावेळेस काय ठरवलं?
घड्याळ.
घड्याळ.
हा. प्रशांत मालकाचा आमच्या आदेश आहे ते पांडुरंग परिवार पूर्ण काम, काळे परिवार, पांडुरंग परिवार पूर्ण काम करणार हा.
म्हणून. नमस्ते.
बोला.
काय हो ह्यावेळेस घड्याळ तुतारी काय?
बघूया यावेळेस आता एकनाथ शिंदेकडे गेली ती अजित पवार ती.
बरोबर.
तेवढ्या बार तू म्हाताऱ्याला सत्ता आणून माराया पुढं.
कुठलं म्हाताऱ्याला?
पहिले ह्याला तुतारीला.
तुतारीला सत्ता द्यायची.
द्यायची.
बर.
आमची बिल दिली नाही ती, मुन्ना माडकाने बिल दिली नाही, कल्याण काळ्याने बिल दिली नाही ती. शेतकऱ्याला काय विचार केला? तुम्ही सत्तेचे पुढे इकडे होणार, जनता इकडे होणार.
त्यामुळे असं होईल?
होणार आहे.
बर. तारापूर
विधानसभेला झालं तर होणार आहे, लोकसभेला झालं तर होणार आहे खासदार गेला.
लोकसभेला झालं तसं. बर. आता राजू खरे यांच्यावर तर यशवंत माने अशी फाईट आहे.
हाय, असू दे, बरं आहे, उलट चांगला आहे. हुकुमशाही चालू होईल उद्या 17 गावात. उद्या दर्शित बसवली तर राजन पाटलांना काय करणार तुम्ही?
<laughs> म्हणून
म्हणून बरोबर आहे, शेवटची निवडणूक आहे.
वेळ सावध व्हायचं.
अभित पाटलांनी तर दिला म्हणून अभित पाटील याला चालना, सगळ्याला विरोध करायला लागली. ही चुकीची धोरण नाही. माझा ऊस नाही उद्या 2 वर्षे मी कुठे बी घालवलं ऊस, पण ही चुकीची धोरण आहे सगळी. शेतकऱ्याविषयी नाही यांची धोरण आहे. मुन्ना महाडिकांनी बिल दिली 2 वर्ष झाले.
दिलं नाही ते.
नाही दिलं. खरं खऱ्याला मारा नाही हो. उगा आता ही पोटरी इकडे जनता इकडे होणार आहे, ठरलेलंच आहे.
ठरलेलं आहे.
ठरलेलं आहे.
होय, काय तुमच्या गावात
मताचं आहे.
टोपी तर एनसीपीचीच घातली आहे.
पैसे चालले मताला कोणाला
ह्याचीच आहे, घड्याळाचीच आहे.
मग कोण आहे हवा?
घड्याळाचीच आहे.
घड्याळाची हवा आहे का?
मग.
बर. होय, कोणा हवा आहे?
घड्याळाची हवा आहे की.
कोणाही?
घड्याळाची.
कशा पाय घड्याळाची?
काम आहे त्यांचं.
आता ही तर तुतारीची म्हणली की.
कोण म्हणलं?
हे ना हो मग.
ते त्यांचा त्यांचा प्रश्न आहे.
बर, म्हणजे राजू खरेने जोरात काम केली म्हणून कळालं आम्हाला.
ज्याचा त्याचा प्रश्न. आता त्यांचा म्हणजे त्याने पण दिलाय निधी.
बर.
पण काम तात्याची चांगली आहेत.
बर.
कसं होईल फाईट, कशी होईल?
फाईट जोरात होईल की.
फाईट जोरात होईल.
जोरात.
काय होईल गावात, लीड कोणाला जाईल?
तात्याला जाणार आहे.
यशवंत तात्याला. कशा पाहिजे यशवंत तात्याला लीड?
का माहिती त्यांची.
काय सांगा की तुमच्या गावात काय एक दोन काम
हे समोरचं मंदिर आहे की मारुती सभा मंडप, आमच्या दरलिंगाला जाणारा रस्ता त्यांनीच हे केलेला आहे. हां, परत आमच्या इकडचा फुलचिंचोली तारापूर रोड हे त्यांनीच त्यांच्या ह्याच्यातच झालेला आहे. हां, परत तारापूर नाला ते खरसोळी पोरगाव ही सगळं त्यांच्या ह्याच्यात झालेला रोड आहे.
मानेन केला.
हां, मानेच्या ह्याच्यात.
ह्यावेळेस किती लीड जाईल गावातनं?
ह्यावेळेस पण होणार. आता ते मतदान ह्याच्यावर आहे. मतदान किती टक्के होईल त्याच्यावर ना, पण लेट जाणार.
लीड जाईल. हो, काय होईल यावेळेस?
घड्याळ 100% येणार.
100%? कशासाठी कारण?
कारण यशवंत तात्या मानेने चांगला निधी दिलाय गावाला, भरपूर निधी दिलाय, त्यांची कामं चांगली आहे ती आणि सर्वसामान्यात मिसळणारा माणूस आहे. हं, चांगलं आहे त्यांची कामं. आणि त्यांचं कसं आहे, त्यांनी आत्ताच बोलता बोलता त्यांनी बॅरेज बंधाऱ्याचा प्रश्न उपस्थित केला. शेतकऱ्याचं जीवन हे जे पाण्यावर अवलंबून राहते, त्यामुळे बॅरेज बंधारा उपलब्ध करून देतो म्हणले, त्याच्यामुळं आम्हाला बऱ्यापैकी त्यांचं म्हणजे त्यांच्या आश्वासनावर आमचा विश्वास आहे.
आता राजू खरे म्हणतात की 5 वर्षात काय विकास कामं झाले नाही ते.
त्यांच्या म्हणण्याला काय, ते आता ज्याचा त्याचा प्रश्न आहे, ज्याचे ते ज्याचं त्याच्या स्वतःच्या स्वार्थासाठी ज्याचं त्याचं ज्याचे ते मत मांडतंय, त्यांचा अधिकार आहे, त्यांनी म्हणला खरे साहेबांनी. तसं यशवंत ते माने यांचं काम चांगलं आहे, काय अडचण नाही, 100% गावातनं लेट जाणार.
वेळ जाणार. ठीक आहे. होय, गमजा टाकूनच आहे राष्ट्रवादीचा, पण आता हे खरी राष्ट्रवादी दिशी
यशवंत तात्या खरेनी ह्या गावात कुठलंच काम केलं नाही, सार्वजनिक काम.
बर.
हां, एका संस्थेला बेंच दिलेत, तेवढं काम आहे.
बर.
नाही तर सार्वजनिक ती म्हणते कामं केली, कामं केली. या गावात कुणीही सांगावं की कुठलंही एक काम केलंय, नुसतंच उगं खोटं बोलण्याचं काम केलंय खरेने.
हम्म.
खरे नाव आहे पण खोटं बोलणे.
अहो, नाव तर खरे तर. बर.
अहो काल ती सभा घ्यायला आलती, ज्या ठिकाणी सभा घेतली ते सभा मंडप यशवंत तात्या मानेंनी निधी दिलेलं सभा मंडप आहे आणि त्या सभा मंडपातच येऊन ते तात्यांवर एवढे कामं करून सुद्धा टीका करतात.
बर. बर.
तात्या आता सभा झाली तात्यांची, तात्यांनी एकही टीका केली नाही.
हम्म. हम्म.
फक्त तात्या बोलतात काय विकास केलाय आणि पुढं विकास काय करायचा आहे, ह्याच विषयावर तात्यांचं बोलणं असतंय.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यांचं बोलणं काय असतंय, ह्यांनी कामं केली नाही, ते ठेकेदारांना नुसतं हे केलं, भरती केली, करणाऱ्या माणसाला केलंच म्हणाय पाहिजे.
हम्म.
ज्या ठिकाणी सभामंडप त्यांनीच बांधलेला आहे तात्यांच्या फंडातून, त्यांनी म्हणण्यापेक्षा तात्यांच्या शासकीय फंडातून बांधलेला आहे, त्याच सभामंडपात येते आणि तात्यांवर काय केलंय म्हणून विचारते, तिथंच बसते आणि त्यांनी काय केलंय विचारते.
हम्म. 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 आता उमेश पाटील आहेत की सोबत त्यांच्या?
उमेश पाटलाचं इकडं काय कोण ओळखतं उमेश पाटलांना?
होय,
इकडं उमेश पाटलांचं नावही कोणाला माहिती नाही.
होय, ओळखता ना उमेश पाटील तुम्ही?
नाही ओळखत इकडं.
नाही ओळखत?
नाही.
आता भाषण तर जोरदार काल येऊन गेले बहुतेक तुमच्या गावात.
नाही ओळखत इकडं, 17 गावात ओळखत नाही त्यांना.
17 ओळखत नाही. राजू खरे ओळखता?
ओळखतो.
मग आता उमेदवार आहेत ते.
आहेत ना आता. त्यांचं
काय होईल? चान्स द्यायचा का यावेळेस?
नाही नाही.
राजू खरेंना?
नाही चान्स.
काम जोरात केली ती तुमच्या गावात भरपूर असं कळालं आम्हाला.
नाही, नाही केली. काय देखील नाही केलं.
मुरुम टाकला का नाही?
नाही टाकलं गावात.
काय केलं तुमच्या गावात?
काय नाही, काय टाकलं, काय केलं नाही त्यांनी.
यशवंत माने?
यशवंत मानेचं भरपूर काम आहे.
काय एक दोन
भरपूर रस्ते केले आहेत, भरपूर विकास केले आहेत, निधी दिला आहे, सभा मंडप दिला आहे.
मंडप दिलाय. नमस्ते.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
मच्छिंद्र लक्ष्मण पाटील.
हे प्रॉपर इथले?
हो.
काय आहे गावचं परिस्थिती काय आहे?
चांगले.
चांगली आहे.
यशवंत तात्या एकच माणूस आहे की ते कोणावरही टीका न करता स्वतःच्या कामाला महत्त्व देणारा माणूस आहे. त्याच्यामुळं त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीचं मतदान होऊन ते चांगल्या भरघोस मतानं निवडून येणार.
तर राजू खरेंच्या सभाला गर्दी तर जोरात आहे तिकडे.
अहो, कशी गर्दी असते, माणसं कशी असते ते आता माहीत नाही का तुम्हाला? काय सांगावं लागतंय का? कशी गर्दी असते, कशी असते प्रामाणिक ही माणसं कुठलाही माणूस न बोलवता आलाय. त्या माणसानं ही मंडप दिलाय, दरलिंगाला रस्ता दिलाय, खंडोबा मंदिराला 20 लाख रुपये दिलेत, महादेव मंदिराला दिलेत. गट तट न बघता चांगल्या पद्धतीने काम करणारा माणूस आहे. त्याची पोचपावती म्हणून येणाऱ्या 20 तारखेला घड्याळाच्या चिन्हावर बटन दाबून चांगल्या पद्धतीचं मतदान होईल.
पण आता ही राजन पाटलाचे सगळे विरोधक एकत्र झाले, ताकद जोरात झाली तिकडे.
काय सुद्धा उपयोग होत नाही. शेवटच्या 2 दिवसात बघा सगळे थंड होते. आणि यशवंत तात्या आज सांगतो 100% निवडून येणार.
निवडून येतील?
हो, 100.
होय. कोण बोलणार? नमस्ते.
नमस्ते.
काय ह्यावेळेस?
यावेळेस घड्याळाच आपलं मत आहे.
अहो, तुतारीची राज्यात हवाय सगळीकडे.
अहो, राज्यात असू दे की तुतारीनं काय आज आलाय तुतारीवाला इथं. खरे म्हणजे खरे माणूस आज आलेला आहे. यशवंत तात्यानं आमच्यासाठी 60 लाख निधी दिलाय आमच्या समाजाला. आम्ही ईदग्यावर नमाज असं आम्ही काट्यात पडत होतो, सराड्याचं काटन ते असलं काटं, त्याने आम्हाला ब्लॉक हे टाकून कब्रस्तानला मला निधी दिलेला आहे भरपूर. त्यामुळं आणि आम्ही यशवंत तात्यालाच देणार आहे मत. आणि कसं आम्ही आता आदेश दिलेला आहे आम्हाला प्रशांत मालकाने, त्यामुळे आम्ही त्यांनाच देणार, कारण प्रशांत मालकाकडून बी आमचे काम भरपूर होते. आपल्याला जसं आपल्याकडं काम होते त्याचं आपण नाव घेतलंच पाहिजे. आणि आमचा रानातला रस्ता मार्कड वस्ती ते रणवे वस्ती, आम्ही मला कळतंय असं तर कधी झालाच नाही. आम्ही चिखलात 2 किलोमीटर गाडी लावून चालत जात होतो, तेवढा रस्ता त्याने आम्हाला भरून दिलेला आहे. त्यामुळे आमचं मत हे घड्याळाला आणि यशवंत तात्या मान्यालाच असणार आहे.
मानेलाच आहे. हो. अजून कुठे आहेत कार्यकर्ते? हाय ती इकडं. कोण आहे चेअरमन? कोण आहे चेअरमन? तुम्ही नाही बोलत. नमस्कार. नको काय? ठीक आहे, अंग आहे सगळी. दुसऱ्याला दिली असेल.
मी नाही देत.
होय. <laughs> आता किती मोठ्या आवाजात चांगलं बोलताय. बरं, वातावरण काय, परिस्थिती सांगा. <laughs> होय हो. काय
बाईक बोलत नाही. तिकडे घ्या त्यांची जाणते.
जाणतंय, तुमच्यापेक्षा कोण जाणता इकडं. नमस्कार.
सुरुवातीला बर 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 ऐका की पाऊस पाणी यावेळेस
पाऊस पाणी भरपूर आहे.
ही बांधारा व्हायला पाहिजे का नाही तुमचा इथला?
बांधारा तर लोक गोळा झाली तेवढी.
होईल का?
होईल.
कोण करल वाटतंय?
आता काय मानेच करणार.
यशवंत माने. बर, म्हणजे राजू खरे पण करतो म्हणते.
आले तर ते बी करते ते. कोण तर आलं तर बंधारा होणं गरजेचं आहे.
कोण येईल वाटतंय हो? काय वातावरण आहे गावात?
कोण तर येईल घ्या आता, ते 30 तारखेला कळेल घ्या.
ते सरला कळल. होय, कोण येईल? घड्याळ.
यशवंत माने.
यशवंत माने. तुतारीची हवा आहे की?
यशवंत माने येणार.
यशवंत माने येणार का बरोबर? कारण
काम केलं भरपूर गावात.
काम केली ती. काय एखादं काम सांगाय केलेलं?
भरपूर रस्ते केलं तर बांध देवळात पैसे दिले तर.
बर.
खंडोबा बांधलाय, अंबाबाई बांधले.
बर.
काम केलं.
ते राजू खरे पण येते सारखे काम केले.
येते, त्यांनी सुद्धा दिले ते पैसे, पैशाचे काम भरपूर आहे.
मग यावेळेस काय राजू खरे, यशवंत माने?
यशवंत माने.
हो काका,
मला नाही.
हो तुमचं काय? आता तुतारी जाई वर, तुतारी काय
काय सांग, काय तुझं
काय होईल ह्या वेळेस सांगा फक्त. वार कुणाचा आहे जास्त? जोर कुणाचा आहे? जोर माने बसलाय तुतारी झेंड्याखाली.
मान्याचा. आता झेंडा किती कुठं बी लावते ती हो.
हा
झेंडा कुठं बी, कोण कुठं बी लावतोय.
बर, मानेच काम कसं आहे?
चांगला आहे.
चांगलं आहे. बर, ह्याच्या पूर्वीचा आमदार ह्यांच्यात काय बदल फरक काय वाटतंय, कसं केलंय काम 5 वर्षात?
हाय हाय, बदल आहे. चांगलं चांगलं काम केलंय.
चांगलं काम केलंय. होय, काय आहे तारापूरच्या हवा ह्यावेळेस?
तारापूरची हवा काय आहे? घड्याळ.
घड्याळ. काय घड्याळ सगळ्या महाराष्ट्रात तुतारी चालू लागली पवार साहेबांची, तुमच्या तारापूर
महाराष्ट्रात चालते, तारापुरात नाही चालत.
का?
कारण इथं प्रशांत मालकाचा आदेश आहे आम्हाला.
काय?
प्रशांत मालकांनी सांगितलं महायुतीला मतदान करायचं.
आता ही लोकसभेसारखं नेतं एकीकडे, लोक एकीकडे झाल्यावर
लोक तिथं जायचे, नेते बी तिथं जायचे, कोणी गेली नाही. ती लोकसभेचे वेगळं होते ती.
काय फरक आहे लोकसभेत?
ती फक्त मतदार छोट्या मतदारसंघापुरतं आहे ती, जे अख्ख्या जिल्ह्यापुरतं होते ती.
बर. यशवंत त्या आमदारकीच्या 5 वर्षात किती वेळा आला असेल गावात?
बऱ्याच वेळा आले.
हा, बर.
बऱ्याच वेळा येऊन गेले. हो.
काय काम?
कामं झाली ती.
काय?
ठीक आहे, हे मंदिर त्यांनीच बांधून दिले.
बर.
रस्ते झाले, दर्लिंगाचा रस्ता झाला आहे. परत ही ते हे आमचा पोरगाव तारापूर जो रस्ता जे होता ही गावातनं फाट्यावर जायचा फुलचंचीला रस्ता झाला आहे.
राजू खरेने काय काय केलं?
राजू खरेने काय नाही केले इकडे.
शाळेला काय बेंच बेंच दिले?
शाळा इथल्या हायस्कूलला बेंच दिले त्यांनी 100.
होय. कोणाची हवा यावेळेस?
घड्याळ.
घड्याळ. बर, कशा पाहिजे घड्याळ?
जरासं कामं जास्त झाली त्यांची.
बर.
ही सगळी विरोधक एक झाली.
नाही झाली.
उमेश पाटील.
नाही, घड्याळ तरी बी घड्याळाची अवस्था जास्त चांगली.
तरी बी घड्याळ. ते राजन पाटला दंडलशाही म्हणते ती सगळी.
नाही, तसं काय सुद्धा नाही.
होय, राजन पाटला दंडलशाही म्हणते.
दंडलशाही इकडे आमच्याकडे काय दंडलशाही?
नाही.
ते त्यांच्या त्यांच्या भागात असेल, आमच्याकडे काय नाही त्यांच्या दंडलशाही.
तुमच्याकडे काय नाही?
आमची कामं झाली, आम्हाला बस झाले, काय पाहिजे आम्हाला?
कोण करते काम?
आई यशवंत माने.
यशवंत माने.
हां.
होय.
बोला की.
काय यावेळेस?
त्यावेळेस काय घड्याळच येणार.
घड्याळ येणार.
100%, काहीच अडचण नाही.
गावात किती मतदान आहे?
गावात 3000च्या आसपास आहे.
3000 आसपास. घड्याळ किती पडेल?
घड्याळाला एक 2600 2700 पोल होईल, 2600च्या आसपास.
पोलिंग होईल. हा.
कमीत कमी 1600च्या आसपास घड्याळ जाईल.
लई सांगताय.
तेवढं जाईलच, 100% सांगतो.
जाईल.
होय.
जास्त जाईल.
तेवढं मी सांगितलं त्याला, एवढं तेवढं जाईल.
कामच तसं आहे त्यांचं.
हा?
कारण तात्याचं काम
कामच तसं आहे.
कोणाचं?
तात्यांचं
तात्यांचं कामच तसं आहे.
काम आहे तात्याचं.
तात्याचं काम आहे.
विरोधक आता आता राजू खरे म्हणते की एवढा कोटी निधी आणला, दिसतच नाही आम्हाला कुठं.
निधी दिसा लागतो का? निधी दिसा लागतोय. काम आहे त्या माणसाचं, काम आहे, खरंच काम आहे. कारण काय माहिती आहे का, कमीत कमी 11 कोटी रुपये ह्या गावाला दिले.
तारापूरला.
मला कळतंय असं कधीही निधी ह्या गावाला आलेला नाही. कुठलाही रस्ता असू द्या, पानंद असू द्या किंवा कुठलाही असू द्या, एक नंबरचे रस्ते त्यांनी दिलेले आहेत. मग आणखीन शेतकऱ्याला पाहिजे काय? आता बॅरेजेसचा प्रश्न मांडलाय, बॅरेजेस 2 वर्षात होईल. मग आणखीन काय आहे? आता कर्जमाफी दिली भाजपनं, संपूर्ण कर्जमाफी जाहीर केलेली आहे. मग शेतकऱ्याला पाहिजे काय अजून? मला तुम्ही सांगा ना आता.
लाईट बी देतो म्हणले, लाईट बी देतो म्हणले ना.
भाजपकडे बघून यशवंत तात्याला मत का यशवंत तात्याकडे बघून?
यशवंत तात्यावर, भाजप.
महायुतीकडे बघून, महायुतीकडे बघून आम्ही मतदान करणार.
होय.
हा, महायुतीकडे बघूनच आहे यशवंत त्याला मत आपलं.
एकच पर्व.
हा, एकच पर्व, सगळं बदलायचं आहे सर्व.
<laughs> आता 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 जोडलं होय.
आता नु आता आता सगळं जोडायचं आहे. हा.
राजू खरे कसला जोर केलाय?
काय काय किती बी तो त्यांनी जोर करू दे, हे आम्ही घड्याळाला विसरणार नाही का? म्हाताऱ्यानं मागं 10 वर्षाखाली सांगितलं होतं घड्याळ विसरायचं नाही, ते अजून आमच्या टकुऱ्यातनं घड्याळाच गेलं नाही.
म्हातार म्हणजे कोण?
परिचारक ना आणि ते शरद पवार बी मागं सांगतच होतं की.
आता परिचारकांचं प्रशांत परिचारक कमळ घेतला हातात.
की बाकी काय असं ना, फक्त आम्ही घड्याळाशिवाय दुसरं काय सुद्धा बघणार नाही. हा, महायुतीचा हे नवं बसल्यात आता.
काट बंद पडलं म्हण.
हा, नवं आहेत आता काट.
तरी वाजा लागली सगळी.
हे तरी नाही ना, काय नाही, सगळं पडली, त्यात थोका गेला की वाजायचीच बंद होती.
झाली, पाणी गेलं त्यात.
आता राजू खरे काय मग?
काय ना, कोण राजू खरे आणि कोण काय काय नाही. 2 दिवसात सुट्टी.
यावेळेस काय मग? यावेळेस कोण?
ह्या फक्त घड्याळाशिवाय दुसरं कोण येत नाही. 23 तारखेला एकदम 101% घड्याळच येणार, यशवंत माने.
थांबूया.